पुढे पुढच्या बातमीकडे दिव्यांगांच्या अनुदानामध्ये 50% कपात झाली आहे. तरतुदीपेक्षा लाभार्थी वाढल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. Thane महापालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. दिव्यांगांमध्ये मात्र या निर्णयामुळे मोठी नाराजी पसरली आहे. Thane महापालिकेच्या विविध योजनांच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये यंदाच्या आर्थिक वर्षामध्ये 50% कपात करण्याचा निर्णय Thane महापालिका प्रशासनानं घेतलाय आणि याच निर्णयाच्या विरोधात दिव्यांग बांधवांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, हा निर्णय Thane महापालिकेनं घेतलेला आहे, मात्र याचा थेट फटका दिव्यांग बांधवांना बसणार आहे. सविस्तर तपशील.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर दिव्यांग बांधव या आधी देखील आंदोलनासाठी Thane महापालिकेच्या मुख्यालयामध्ये आलेले पाहायला मिळाले. काही दिव्यांग बांधवांना जे काही योजनांचे अनुदान आहे ते मिळत नसल्याचा आरोप त्यांच्याकडून केला जात होता. मात्र आता यंदाचे जे आर्थिक वर्ष आहे या आर्थिक वर्षामध्ये त्यांच्या अनुदानामध्ये थेट 50% कपात करण्यात येणार आहे. तरतुदीपेक्षा जी तरतूद Thane महापालिकेने केलेली आहे त्या तरतुदीपेक्षा जे लाभार्थी आहेत ती संख्या वाढल्याने हा जो निर्णय आहे तो Thane महापालिका प्रशासनाने घेतलेला असला तरी सुद्धा आता जी माहिती समोर येते त्या माहितीनुसार जे दिव्यांग बांधव आहेत ते पुन्हा एकदा नाराज झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे या निर्णयाविरोधात पुन्हा एकदा आंदोलन होण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे आता या सगळ्या नाराजीकडे Thane महापालिका प्रशासन कशा प्रकारे पाहत आहे, काय नेमका निर्णय येत्या आर्थिक वर्षामध्ये होत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी अगदी या निर्णयावरती आता दिव्यांग बांधवांची काय भूमिका असेल हे पाहावं लागेल. धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.